विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीकडून आश्वासनांची खैरात करण्यात आली आहे. यावरून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फेरीही झाडत आहेत. महाविकास आघाडीने एवढ्या घोषणा केल्या आहेत की त्यांच्या बापाला पूर्ण करता येणार नाही, अशी टीका उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. त्यांच्या टीकेला राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी उत्तर दिलं आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जयंत पाटील यांनी नाशिकमध्ये सभा घेतली. या सभेनंतर बोलताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी अजित पवार यांनी महाविकास आघाडीच्या पंचसूत्रीवर केलेल्या टीकेवर जयंत पाटील यांना विचारण्यात आलं. महाविकास आघाडीने एवढी आश्वासने दिली आहेत की त्यांच्या बापाला पूर्ण करता येणार नाही. आश्वासने पूर्ण करायला जवळपास तीन लाख कोटी रुपये लागतील, असे विधान अजित पवार यांनी केलं होतं. त्यावर बोलताना जयंत पाटील म्हणाले, आम्ही सांगितलेल्या योजना आमचा बाप नाही तर तुमचा काकाच पूर्ण करणार आहे. तनिहाय जनगणना व आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा हटवण्यासाठी प्रयत्न, शेतकऱ्यांचे तीन लाखापर्यंतचं कर्ज माफ, महिलांना तीन हजार रुपये महिना व मोफत बस प्रवास, बेरोजगारांना चार हजार महिना भत्ता, कुटुंबाला पंचवीस लाखांचा आरोग्य विमा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार, तसेच महिला सुरक्षेसाठी पंचवीस हजार महिलांना पोलीस दलात समावेश करण्याचं वचन, शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला पंधरा हजार रुपये देणार, प्रत्येक गरिबाला अन्न आणि निवारा देणार, वृद्ध पेन्शनधारकांना एकवीसशे रुपये, जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवणार, पंचवीस लाख रोजगार निर्मिती तसेच दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये देणार, पंचेचाळीस हजार गावांमध्ये पाणंद रस्ते बांधणार, अंगणवाडी आणि आशा सेविकांना महिन्याला पंधरा हजार रुपये वेतन आणि सुरक्षा कवच पुरवणार, वीज बिलात तीस टक्के कपात करणार, सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर देण्याचं वचन. सरकार स्थापनेनंतर व्हिजन महाराष्ट्र ॲट दोन हजार एकोणतीस.